फायर. खाली कर. फिर बार. पेश कर. फायर. खाली कर. फिर बार. पेश कर. फायर. खाली कर.
जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली, थे धन्य जवान वो अपने.
भारत मातेचे सुपुत्र, भारत मातेच्या संरक्षणासाठी, तिरंगाच्या संरक्षणासाठी मातृभूमीच्या सेवेत रुजू झालेले नायब सुभेदार विकास नाना भादले यांचं काल दुर्दैवाने हृदयविकाराने निधन झालं. एक भारत मातेचा सुपुत्र गेल्याचं दुःख खूप मोठं आहे. त्यांच्या जाण्याने एक देशभक्त आपल्यातनं कमी झाला. कुटुंबावर हा मोठा आघातच आहे. देशाची सेवा करण्याचं स्वप्न त्यांनी लहानपणीच पाहिलं होतं आणि वडिलांच्या आणि आईच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने ते देशसेवेत रुजू झाले. देशसेवेमध्ये त्यांनी सातत्याने 22 वर्ष सेवा केली, पण काल अचानक दुर्दैवाने वयाच्या 45 वर्षाच्या असताना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे ते आपल्यातनं निघून गेले. त्यांचं जाणं अतिशय अचानक झालं, अतिशय दुःखदायक असं त्यांचं जाणं झालं. अजूनही त्यांना देशसेवेची मोठी संधी होती आणि ते सातत्याने करत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्नच होतं की मी देशसेवा करत राहावं आणि त्यांच्या आईवडिलांना त्यांचा अभिमान आहे, त्यांच्या कुटुंबाला त्यांचा अभिमान आहे की ते देशसेवेसाठी सातत्याने प्रयत्नशील होते. त्यांना आम्हालाही त्यांचा खूप अभिमान आहे. एक आदिवासी कुटुंबातला व्यक्ती हा देशसेवेसाठी जातो. दुर्दैवाने मागच्या महिन्यात सुद्धा एक आमचा सैनिक बांधव हा गेला आणि आता हे दुसऱ्याची घटना घडली. खरं तर देशावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती अशा मध्येच गेल्या की त्याची खंत सातत्याने राहते, अतिशय दुःख होतं, वेदना होतात, पण शेवटी निसर्ग नियम आहे. हे जात असताना त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे, त्यातनं सावरण्याची शक्ती प्रभू त्यांना देव. Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, पालकमंत्री आपले दुसरे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, नंतर आदरणीय अनिलदादा पाटील, त्याचप्रमाणे आमदार लता सोनवणे आणि भारत मातेच्या साऱ्या सुपुत्राच्या वतीनं या वीर योद्ध्याला मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवाला प्रार्थना करतो की यांना चिरशांती लाभो आणि त्यांचा पुन्हा जन्म होऊन या भारत मातेच्या रक्षणासाठी पुन्हा ते सैन्यात यावं आणि त्यांनी दिलेल्या विचारावर तरुणांनी चालावं, ही एक विनंती त्यांच्या माध्यमातून करतो आणि आमच्या या वीर जवानाच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी देवाला प्रार्थना करतो.